आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
51 रुपये, 1700 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, माल वगैरे 2000 रुपये, 2000 रुपये SK. 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1011, 51 रुपये, 1100 रुपये, 11 51 रुपये, 61 रुपये, 1200 रुपये, 1251 रुपये, 61 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये SK. 600 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 700 रुपये, 751 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 800 रुपये, 810, 11 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 900, 911, 21, 31, 41, 951 रुपये, 961 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये गणेश. बोला. 300 रुपये, 51 रुपये, 400 रुपये, 451 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 500, 510, 20, 30, 40, 550, 60, 70, 75, 75, 600 रुपये, 611 रुपये, 621 रुपये, 31 रुपये, 41 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 671 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये. 1700, 1800 रुपये, 2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 2200 रुपये, 2210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2300, 2351, 61, 71, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये हे बी. बोला गोटी माल. 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1051 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 1200 रुपये, 1251 रुपये, 61 रुपये, 1300 रुपये, 1311, 51 रुपये, 61 रुपये, 1400 रुपये, 1451 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1500 रुपये, 1500 गोटी, 1510 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 1550 रुपये हे बी.
500 रुपये, 500 रुपये, 51 रुपये, 600 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 700 रुपये, 711, 51 रुपये, 61 रुपये, 800 रुपये, 810, 11, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 900, 900, 1000 रुपये, 1000 रुपये, ए बी रुपये, 400 रुपये, 11, 51 रुपये, 500, 510, 51, 61, 71, 600 रुपये, 600 रुपये, SK.